माझा गणपती बाप्पा आला, गोलू मोलू गोलू मोलू मोदक आवडीवाला, मला भेटाय आला माझा गणपती बाप्पा आला. शंकर पार्वतीचा तो लढी.
ए, गणपती गाणं लाव, गाणं गणपती गाणे लाव.
अरे आवाज वाढव, आवाज.
गणपती गाणे लाव.
आवाज वाढव. अरे नवीन स्पीकर आले का? वाजव. स्टॉप करा. तीन. अरे काय करताय तुम्ही?
अरे तिकडे चार.
अरे अरे
चार. तिकडे.
अरे काय करताय? काय चाललंय काय?
असंभव, असंभव.
कोण आउट झाले काय कळतच नाही. म्हणजे कितीचे? 500 500च झालंय कसं? म्हणजे हजार हजारच झालंय काय? म्हणजे कोण आउट झालंय? कोण आउट झालंय? हा, ते मोबाईल ठेवायला गेले, ते थोडे आउट झाले. हो, या या, उत्सुक स्पर्धकांनी पार्टिसिपेट करावं, काही प्रॉब्लेम नाही. या ना, या. तीन. लांब लांब, जवळ जवळ नाही, लांब लांब लांब. इकडे तिकडे करायचंय. आता याच्यामध्ये सेटिंग असू शकते काही. कोणाची सेटिंग आहे आता कळून येणार आहे आपल्याला. एक. बाय, बहुत बडा बॉल है. तीन. ओ धमाले वहिनींचं इथे जोरात टाळ्यांनी सगळ्यांनी अभिनंदन. अशाच प्रकारचं सहकार्य काही दिवस तुमचं लाभावं अशी मी अपेक्षा करतो. कोणार्क गार्डन उत्सव समितीकडनं मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
पाच. ओ, आता काय खरं नाही, आता मी बोलू पण नाही शकत, माझी बायको आउट झाली आहे, जेवायचा प्रश्न आहे माझा. हो वहिनी, कोणतरी ऍडजस्ट करून घ्या मला घरी. हा चुरशीचा सामना, कोण विजयी होईल? तीन. अरे बाबा, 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 काय खरं नाही आज तर बाबा. जबरदस्ती खेळून खेळून लोक. कोण आउट झालंय? स्पर्धकांचा जोरदार टाळ्या. अत्यंत दुःख झाले.
आता दोन दोन.
दोन. मोहिते वहिनींची विकेट गेलेली आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. पाच. हे काय? हे काय? अरे ते दोन मेंबर कसे आउट होत आहेत मला तर कळतच नाहीये. तुम्हाला आता परत chance. Shoulder, knees, toes, head, shoulder, knee, toes, head, shoulder, toes, knees, shoulder, head, head, shoulder, knees, toes, head, shoulder, knee, toes, head, shoulder, knees, toes, shoulder, toes. कोणी कोणी टोज पकडले.